नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आज आपण जाणून घेऊया, फक्त एक नारळ गुरुवारी इथे ठेवल्याने सगळ्या लगेच इच्छा पूर्ण होतील. चला तर मग जाणून घेऊया आपण. फक्त एक नारळ तुमचं नशीब बदलवू शकतं, नशीब बदलवू शकतं. तुम्हाला फक्त एक नारळ गुरुवारच्या दिवशी इथे ठेवायचं आहे आणि तुमच्या इच्छा लगेचच पूर्ण होतील. मनापासून मनाभावाने आणि विश्वासाने तुम्हाला हा उपाय, हे काम करायचं आहे. जर स्वामी महाराजांवर, श्री गणेश गणपतीवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हा उपाय नक्की करा. जर तुमच्या मनात कोणती तरी इच्छा आहे, तुम्हाला काहीतरी हवं आहे, मग ती वस्तू असेल किंवा ती व्यक्ती असेल, तुम्हाला कसली तरी गरज आहे, ते मिळवायचं आहे, तर फक्त हा उपाय तुम्हाला ते मिळवून देऊ शकतं. फक्त तुम्ही विश्वासाने, मनोभावाने हा उपाय करायला पाहिजे. हा उपाय फक्त गुरुवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी अर्थातच तुम्हाला पूजेचे नारळ लागणार. हे नारळ आणायचं, त्याला व्यवस्थित सोलून घ्यायचं, शेंडी मात्र राहू द्यायची, शेंडी सोलायची नाही. व्यवस्थित सोलून झाल्यानंतर तो नारळ तुम्हाला गुरुवारी तुम्ही तुमच्या देवघरात घेऊन बसायचं आहे. देवघरात घेऊन बसा किंवा जमत असेल तर तुम्ही जाऊ शकत असाल तर जवळच्या गणपती मंदिरात जाऊ शकता किंवा स्वामीच्या मठात किंवा स्वामीच्या केंद्रात जाऊ शकता आणि मग तिथे ते नारळ घेऊन गणपती बाप्पासमोर किंवा स्वामीच्या मूर्तीसमोर किंवा केंद्रात गेला तर स्वामींच्या फोटोसमोर बसायचं आहे. नाही जमत तर घरीच केलं तरी काही हरकत नाही. गुरुवारच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्ही हे काम करू शकता. तुम्ही देवासमोर बसलात तरी चालेल. देवघरात बसल्यानंतर तुम्ही दोन्ही हातामध्ये तो नारळ घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही देवाच्या दिशेने करायची. मंदिरात असाल तर गणपतीच्या दिशेने करा. मठात किंवा केंद्रात असाल तर स्वामीच्या दिशेने ती शेंडी करायची आहे. आणि डोळे बंद करा. तुमच्या मनात कोणती इच्छा आहे ती बोला, जे मागायचं ते मागा. त्यानंतर श्री स्वामी समर्थाच्या केंद्रात बसायला असाल किंवा घरात बसला असाल तर फक्त श्री स्वामी समर्थ बोला. गणपतीच्या मंदिरात बसला असाल तर श्री गणेशाय नमः बोला आणि ते नारळ गणपती बाप्पाच्या समोर चरणाकडे ठेवून द्या. स्वामीच्या केंद्रात मठात असाल तर स्वामीच्या समोर ते नारळ ठेवून द्या. आणि जर तुमच्या घरात तुम्ही हा नारळाचा उपाय करत असाल तर स्वामीच्या समोर किंवा तुमच्या देवघरात हा नारळ एका साईडला ठेवून द्यायचा आहे.
मठात, केंद्रात किंवा गणपती मंदिरात नारळ ठेवला तर तो नारळ तिथेच राहील, तुम्ही तो आणायचा नाही, तो तिथेच राहू द्यायचा. परंतु जर आपण हा नारळ आपल्या देवघरात ठेवला तर तो नारळ तुमच्या देवघरातच राहू द्यायचा. आता किती दिवस राहू द्यायचा तर तो जोपर्यंत तुमची इच्छा मनोकामना सिद्ध होत नाही, ती पूर्ण नाही होत तोपर्यंत तो नारळ देवघरातच राहू द्यायचा. त्या नारळाचे इतर मूर्ती किंवा फोटो आपण पूजतो, पूजा करतो, तसेच पूजन करायचं. पुन्हा तो नारळ रोज देवघर साफसफाई झालं का पुन्हा त्या जागी ठेवायचा. असं जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तो नारळ देवघरातच राहू द्यायचा. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की मी बोलली ती इच्छा पूर्ण झाली किंवा जे मागितलं ते माझं मागणं पूर्ण झालं, तर तो नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन तुम्हाला करायचा आहे. अगदी छोटा उपाय आहे, नक्की करा. फक्त एक नारळ लागणार आणि ते नारळ घेऊन मनापासून मनोभावाने श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. विश्वास, श्रद्धा पाहिजे, नक्की इच्छा पूर्ण होईल. करून बघा, अनुभव आला तर कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला माझा हा उपाय कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन उपायासाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.